आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनसेवेसाठी तृतीयपंथीयांचे पाऊल, महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगींकडून निवडणूक प्रचाराचा शंखनाद. लोकशाहीच्या उत्सवात आता एक असा आवाज घुमणार आहे, जो वर्षानुवर्ष मुख्य प्रवाहापासून दूर होता. Dhule महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांनी आज प्रभाग क्रमांक 16 मधून आपल्या प्रचाराचा श्री गणेशा केला. तृतीयपंथी म्हणून समाजाचा तिरस्कार नव्हे तर विश्वास संपादन करण्याच्या ध्येयानं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि दैवत पिंपळा देवीचा आशीर्वाद घेऊन मोहाडी उपनगरातून जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे. केवळ एका प्रभागापुरतं मर्यादित न राहता प्रत्येक प्रभागात अपक्ष उमेदवार उभे करून वंचितांचा आवाज महापालिकेत पोहोचवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आम्हाला कोणाशीही वैर नाहीये, तर फक्त समाजाची सेवा करायची आहे, ही त्यांची भावनात्मक साध आज उपस्थित असलेल्या नागरिकांच्या काळजाला भिडली. तृतीयपंथी समाजाचा हा लढा आता केवळ सत्तेसाठी नसून अस्तित्वासाठी आणि अधिकारासाठी असल्याचं चित्र आजच्या रॅलीतून स्पष्ट झालंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
जय श्री महाकाल. मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. आज प्रभाग क्रमांक 16 मधून मी प्रचाराला सुरुवात करत आहे. सगळ्यात पहिले आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना नारळ वाढवलं आहे. त्याच्यानंतर आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन आता पिपळादेवीचं दर्शन घेऊन प्रचाराला मोहाडी भागातून सुरुवात करतोय. ह्यो माझ्या प्रभागाचा मूळ भाग आहे. ही जनता इथं मोठी आहे, यांचाही विकासाचे काही कामं आहे. मी अपक्ष उमेदवारी करत आहे आणि प्रत्येक भागातून एक एक अपक्ष उमेदवार मी देते. बघू, माझा तर कोणाला विरोध नाही आहे. मी तृतीयपंथी म्हणून एक सामाजिक काम करण्याकरता मी उभी आहे. जर मला कोण सपोर्टिंगला आलं तर मी त्यांच्यासोबत उभी राहील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.